विक्रमगड विधानसभेचे आमदार हरिश्चंद्र भोये यांच्या मार्गदर्शनाखाली जव्हार शहरात तिरंगा रॅली काढण्यात आली. हर घर तिरंगा अभियान जिल्ह्यात राबवण्यात आले आहे. याचाच एक भाग जव्हार शहरात जांभूळ विहीर, यशवंतनगर मोर्चा, पाचबत्ती नाका, नेहरू चौक, गांधी चौक, अंबिका चौक या परिसरात तालुक्यातील सर्वधर्मीय अनेक नागरिकांच्या सहभागाने ही रॅली संपन्न झाली. हातात तिरंगा घेऊन सर्वधर्मीय एकत्र येऊन देशप्रेमी नागरिकांनी भारत माता की जय, वंदे मातरम अशा जोशपूर्ण घोषणांनी संपूर्ण शहरात देशभक्तीचा उत्साह निर्माण केला. ही रॅली फक्त यात्रा नसून स्वातंत्र्य सैनिकांच्या त्यागास अर्पण केलेला एक जिवंत सलाम होता. तिरंगा आपल्या हृदयात, भारत माता या संदेशाने संपूर्ण रॅली भारलेली होती. हर घर तिरंगा अभियान पालघर जिल्ह्यात राबवण्यात येत आहे. या अभियानाअंतर्गत तेरा ते पंधरा ऑगस्ट या कालावधीत प्रत्येक घर, शासकीय कार्यालय, खाजगी आस्थापनांवर तिरंगा ध्वज फडकवण्याचे आवाहन पालघर जिल्ह्यातील जिल्हाधिकारी भाऊसाहेब फटांगरे यांनी केले आहे. हर घर तिरंगा अभियान अंतर्गत विविध कार्यक्रम उपक्रमाचे आयोजन करण्याबाबत केंद्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागाकडून सूचना देण्यात आल्या आहेत. याप्रसंगी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सुरेखा थेतले, भाजप नेते सचिन सटाणेकर, माजी पंचायत समिती सभापती विजया लहारे, भाजप तालुका अध्यक्ष कुणाल उदावंत, तालुका अध्यक्ष विठ्ठल तेथले, विलास चव्हाण, सुमित तारापूरवाला, उप उपाध्यक्ष अंकुश सहाने, उमेश नायकर यांच्यासह विविध पक्षातील सर्वधर्मीय पदाधिकारी, कार्यकर्ते, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. रॅलीचा समारोप जय हिंद वंदे मातरमच्या जोरदार घोषणांनी झाला. जहीर शेख, जव्हार.
रहता है दिल वतन में, गुर्बत में हो अगर हम, रहता है दिल वतन में.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे, भारत माता की.
भी गए आजादी के परवाने, जीना तो सीखा जीना
अरे तू आला ना येड्या.
जो मरना वतन.
नाही, चालू ना. ठीक आहे.